हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आज फायनली पप्पा काल ऑपरेशन करून मस्तपैकी घरी आलेले आहेत आणि ऑपरेशन पण खूप छान झालंय. तर आज म्हणलं पप्पांना काहीतरी खायला द्यावं छानपैकी. पप्पाची फेवरेट डिश ते म्हणजे पप्पांना बकऱ्याचे काय ते मुंडी पाय खूप आवडतात आणि त्यांना आता ऑपरेशन झालंय खूप मोठं त्यांचं, तर मग ते बरं होईल लवकर, त्यामुळं मग आम्ही आणलेले आहे त्यांच्यासाठी मुंडी आणि पाय. आम्ही म्हणजे कधी एवढे दिवस भाजलं नव्हतं, मी पण कधीच भाजलेलं नाही आहे. जेव्हा पण आम्ही माझे सासरे भाजायचे आणि नाहीतर पप्पा भाजायचे. तर आता पप्पा तर बसले तिकडं हॉलमध्ये आणि त्यांना काही एवढं पॉसिबल नाही एवढं उभा राहून भाजणं वगैरे, कारण की त्यांची एवढी कंडिशन नाही आहे उभा राहायची वगैरे. त्यामुळं तर आम्ही, मी आणि आई ट्रायल करतोय, आम्ही मुंडी भाजायचा प्रयत्न करतोय. बघू आम्हाला कशी जमते आणि कशी नाही ते. तर माझा हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा गाईज. आणि चला तर गाईज, इकडे बघा चाललंय, इकडे एक काहीतरी लोखंडासारखं घातलंय आईने त्याच्यामध्ये आणि भाजणं चाललंय मुंडी. आता हे सगळे केस जळाले पाहिजे त्याचे. जमतंय जमतंय का
हो, कसं होतं ते.
बघ आता. ह्याला पूर्ण पूर्ण ह्याचे केस जाळून टाकायचे त्या मुंडीचे, काहीच नाही ठेवायचे ह्याला. वरी चुलीवर पण छान भाजता येते काही, चुलीवरच भाजता येते मस्तपैकी. गॅसवरती आता लई घाण होणार आहे सगळं आणि एवढी व्यवस्थित भाजता नाही येत, पण जाऊ द्या, कुठं चूल मांडायची आता वरती, कुटाणा एवढा करायचा. त्यामुळं म्हणलं आपलं चला गॅसवरतीच भाजू. दुकानात भाजायला लय वेळ जाईल ना,
काय माहिती आता.
किती वेळ लागते माहीत नाही गाईज, बघू आता. पप्पानी घालून दिलं आतमध्ये ते लोखंड, याच्यामध्ये हे लोखंड पप्पानी घालून दिले बकरीच्या तोंडामध्ये.
लगेच फिरवायची काय की पुन्हा इकडे धरायचं, असं वरती खरडायचं. नवी.
जमतंय जमतंय करायचं, चाकू लागणे सावकाश. तर गाईज बघा अशा पद्धतीने भाजले मुंडी चाललंय. पप्पा सांगत आहेत कसं पद्धतीनं करायची वगैरे, आई तसं करते. आई जमते आता आहे ना, नंतर परत करायचं आता आई शिकण भाजायला आहे का नाही.
कोण बसले जरा खात नाही कोणी जास्त कोण खायला.
पप्पाला आवडती गाईज खूप, म्हणून आणली. आम्हाला पण आई एवढी आवडत नाही, पप्पासाठी फक्त.
तर बघा सगळे केस वगैरे जळालेत छानपैकी. जळाले ना?
काय टाकलं?
अजून आहेत थोडे. तर गाई चाललंय भाजणं आणि थोडं थोडं वर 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 ते केस काढणं पण चाललंय. जे जे भाजलेले आहेत ते जमायला लागले की आई, है ना? जमायला लागली भाजायला आईला.
करायला गेलं वाकडा.
तर गाईज मस्तपैकी मुंडी भाजून झालेली आहे बघा. जमली आईला छानपैकी. होय आई, जमली जमली. फर्स्ट ट्राय केलं पण जमले.
पहिल्या सुरू बाई.
पहिलं सोरू भाजली, जमली छानपैकी.
कोण बसलं गेलं भाजीत उभा आता कुठाला एवढं कुठानं थोडा आहे.
कुठं ना आता मग खायचं म्हणल्यावर कुठं ना करावंच लागते ना. झाले आता मुंडी झाली, आता पाय भाजायचे. पाय घ्या आता तिकडचे. तर गाईज आता पाय घ्यायचे भाजून. चला आता ह्याला पण मस्तपैकी भाजू. तर गाईज बघा इकडे पाय पण भाजणं चाललंय मस्तपैकी. पायाला जरा जास्तच केस आहेत का? असं चाकून सगळं साफ करून घ्यायचंय. जसं मुंडीला साफ केलंय तसंच ह्याला पण. जळाले ह्याचे सगळे केस, ह्याचे पण जळाले. तर गाईज फायनली बघा मुंडी भाजून झालेली आहे. पूर्ण केस त्याचे जाळून काढले ताईने. आणि आता ह्याला फोडून आणायचे आहे बाहेरनं, जिथे मटनच्या शॉपमधून आम्ही फोडून आणणार आहे मुंडी, कारण की घरी आम्हाला फोडायला वगैरे येत नाही त्यामुळे. तर चला माझा हा ब्लॉग आता पूर्ण कंटिन्यू करा, कारण की ह्याच्या पुढं पण तुम्हाला भाजी बनवणार आहे आम्ही, ती कशा पद्धतीने बनवणार आहे ते पण माझ्या ब्लॉगमधून बघायला भेटणार आहे. तर चला ब्लॉग हा कंटिन्यू करा. तर गाईज इथे बघा हे मुंडी सगळी बाहेरनं कट करून आणली. आता ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचंय. आणि इकडे भेजा फ्राय आणलाय, भेजा फ्राय आहे त्या पिशवीमध्ये. तर चला आता हे स्वच्छ धुवून घेऊ. घेऊ जवळ जरा 2-3 पाण्याने जरा. तर गाईज इथे आता तेल टाकले मी. आता मटण आपल्याला शिजायला टाकायचं, अद्रक लसूण पेस्ट.
तर गाईज यामध्ये कांदा टाकलाय, आता ह्याला फ्राय करून घ्यायचा छानपैकी. तर गाईज आता भाजीची तयारी झाली आहे. ते लसूण, कोथिंबीर, अद्रक, खोबरं भाजून आणि कांदा पण भाजून घेतलाय. आता ह्याची पेस्ट करणार आहे आणि वाटून घेणार आहे मस्तपैकी. तर गाईज इकडे यश रुद्रासाठी भाजी बनवते, कारण की ते नॉनव्हेज खात नाहीत, मटण खात नाही, त्यामुळे इकडे त्यांना अंड्याची भाजी बनवली. तर गाईज इकडे यश आणि रुद्रासाठी अंड्याची भाजी बनवली. तर गाईज रुद्राचं ताट रेडी झालेलं आहे. आता ये रुद्र जेवण करतोय, चला जावा घेऊन. तर गाईज मटण शिजून झालंय बघा, इकडे बघा मस्तपैकी मटण शिजून झालंय. भाकरी पण झाल्यात करून, आता भाजी बनवायची. तर गाईज इथे तेल घेतलंय आता भाजी बनवण्यासाठी. मसाला टाकून झालाय सगळा, त्याला आता चांगला हलवून घ्यायचंय. तर गाईज मसाला मस्त फ्राय होता. यामध्ये हे सगळे मसाले आहेत, कांदा मसाला, बेडगी मिरची मसाला, परत काळा मसाला आणि मटन मसाला, हे सगळं टाकणार आहे याच्यामध्ये. आता मस्त फ्राय करून घेते.
बाई.
तर गाईज मस्तपैकी मसाला फ्राय झालाय. आता इथे मटण टाकते यामध्ये. तर टाकलं यामध्ये मटण, पूर्ण ह्याला फ्राय हलवून घेते मस्त.
कुठे?
आता यामध्ये पाणी टाकणार आहे आम्हाला जेवढं लागते तेवढं.
असं घे.
तर गाईज आपली झाली भाजी बनवून. आता ह्याला एक उकळी येऊ द्यायचे, उकळी येऊ देऊ मस्तपैकी. तर गाईज आपली मस्तपैकी भाजी उकळली आहे आणि आता मी यामध्ये कोथिंबीर टाकते. चला आता भाजी रेडी झाली. तर गाईज मस्तपैकी इकडे ताट रेडी झालेला आहे आणि या तुम्ही पण मस्त जेवण करायला. आणि चला माझा ब्लॉगचा एंड इथेच करणार आहे आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye guys.